राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायती म्हणून साठ हजार कर्मचारी हा ग्रामपंचायती काम राज्या आहे राज्यामध्ये शेवटचा घटक असलेला हा कर्मचारी आणि केंद्राचा असेल राज्याचा असेल सर्व पदाधिकारी सरपंचा पासून सभापती असेल जिल्हा परिषदचा अध्यक्ष असेल आमदार असेल खासदार असेल हा या ग्रामपंचायती निवडून आल्या जातं आणि त्या निवडणुकीच काम सुद्धा हा जो कुटुंब असेल हा समाज ग्रामपंचायतीचा कर्मचारी असेल त्याच्यामुळेच होतो कारण निवडणुका होत असताना प्रामुख्याने हा ग्रामपंचायतीचा कर्मचारी पाणी पाजण्या मतदारांना पाजनी पाजण्यापासनं तर निवडणुका संपेपर्यंत हा ग्रामपंचायतीचा काम करत असतो त्याचबरोबर सामाजिक सेवा जे असतील त्या सफाईचे काम असतील वीज पुरवठा असेल पाणी पुरवठा असेल वसुली असेल केंद्राचे काम असतील शासनाचे काम असतील हे हाच ग्रामपंचायतीचा कर्मचारी प्रामुख्याने काम करत असतो त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे कारण नगरपालिकेच्या सेवा आणि ग्रामपंचायतीच्या सेवा ह्या सारख्या असल्यामुळे त्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी द्यावी अशी मागणी गेली वीस वर्षापासून होत आहे राज्य सरकारने चार समित्या गठीत केल्या चार समित्या गठित केल्यानंतर नावापुरती समित्या गठित केल्या आमची बोळवण केली चार प्रत्येक समिती मध्ये आम्ही जेव्हा आंदोलन करायचो तेव्हा समिती जेव्हा गठीत करत आम्ही समिती गठीत केलो समिती गठीत केल्यानंतर समितीचा निर्णय आल्यानंतर आम्ही बघू चारही समितीचे निर्णय आले पण शासनाने त्या समितीकडे दखल घेतलेली नाही म्हणून आज आपण या मुंबई शहरामध्ये राज्यभरातील साठ हजार कर्मचारी आहेत कर्मचारी या ठिकाणी उतरवलेले आहेत या मोर्चा मोर्चाला या आंदोलनाला जवळपास दहा हजार कर्मचारी आज उपस्थित झालेले आहेत वेगवेगळ्या वे वे वाहनांनी उपस्थित झालेल्या आहेत आर्थिक कुवत नसताना सुद्धा या ठिकाणी मुंबईमध्ये उपस्थित झालेले आहेत कोरोना काळामध्ये गेली दोन वर्ष ग्रामपंचायतीचा कर्मचारी विलगीकरण असेल आणि त्यांचं औषधोपचार असेल त्यांना सर्व सुविधा काम त्यांचं आरोग्याच्या दृष्टिकोन कोणातून हवारणीचा काम सुद्धा ग्रामपंचायतीच काम कर्मचारी केलेलं आहे त्याची नोंद या ठिकाणी ठेवले गेले हे काम करत असताना महाराष्ट्र सरकारने या कर्मचाऱ्यांना एक हजार रुपये प्रतिमा प्रोत्साहन भत्ता द्यायचं एक शासन निर्णय निर्णय एकाही कर्मचाऱ्याला राज्याच्या कर्मचाऱ्याला चोवीस महिने हे काम म्हणजे काम केलं त्याचा मोबदला या सरकारने दिला नाही आणि त्यामुळे ग्रामपंचायतीचे कर्मचारी उदासीन झाले आणि त्यांचा मोबदला द्यासाठी सुद्धा आपण प्रत्येक गट विकास अधिकाऱ्यांना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शासनाला आम्ही निवेदन देऊन थकलेलो आहोत प्रमाणे ग्रामपंचायतीचा कर्मचारी जे नैसर्गिक आपत्ती असेल नैसर्गिक आपत्तीमध्ये बरेचसे घर कोसळल्या गेलेले आहे पाण्यामुळे शेतीचा नुकसान गेले झालेला आहे आणि शेतीचं नुकसान झाल्याबरोबर काही शेतीवरती रोग आला असेल त्याची सुद्धा तपासणी किंवा पंचनामा करण्याचं काम ते भांडा बांधावर जाऊन दाओ हा ग्रामपंचायतीचा कर्मचारी करतो तद्वतच जो शुद्ध पाणी पुरवठा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिला जातो त्याचं ब्लिचिंग करणं पाणी शुद्धीकरण करणं आणि शुद्ध पाणी गावातील लोकांना पर्यंत घरापर्यंत पोहोचण्याचा काम आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी प्रसंगी आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी इलेक्ट्रिसिटी शाख लागून सुद्धा मृत्यू पडलेले आहे याचा सुद्धा शासनाने कुठलाही त्याला मोबदला दिला गेलेला नाही याची सुद्धा दखल शासनाने घेतलेली नाही गावामध्ये कुठल्याही बिमारी होतो तस त्याची मोठ्या मोठ्या ज्या बिमाऱ्या या प्रमाणात झालेल्या आहेत झालेला आहे गावातील अशुद्धपणामुळे गावात बिमाऱ्याची साथ वाढल्या गेलेली आहे याची फवारणी सुद्धा हा आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी घेत असतो आणि याची आ, आ, याचा अहवाल सुद्धा शासनाकडे पुरवल्या जात असत प्रामुख्याने हे सगळं काम करत असताना जन्ममूर्ती मृत्यूची नोंद ज्या आमदार असतील खासदार असतील जन्म झाले असतील मेले असतील त्या आमदार खासदाराची मुख्यमंत्र्यांची नोंद हा आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी प्रामुख्याने करूं आणि ह्या शासनाच्या अडील तटू धोरणामुळे आज आपल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला किमान वेतनात काम करावा लागतो हा किमान वेतन हा फॅक्टरी ऍक्टला लागू असतो सामाजिक सेवे काम करणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना हा फॅक्टरी ऍक्ट लागून असतो नगरपालिकेचा कर्मचारी सफाईचं काम नगर नगर कर्म करतो नगरपालिकेचा कर्मचारी वीज <laughs> पुरवठा करतो त्याचप्रमाणे आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी सुद्धा सफाईचं काम करतो वीज पुरवठा काम करतो शेती करण्याचं काम जेवढी नगरपालिकेचे काम आहे तेवढी काम गाव पातळीवर ग्रामपंचायतीचा काम कर्मचारी काम करत असतो पण त्याला किमान वेतन आणि त्यांना वेतन श्रेणी हा म्हणजे का प्रमाणे ग्रामपंचायतीचा कर्मचारी शेतमजूर त्यांचा शेतमजूर शेतकरी यांचा मुड आहेत मुली आहेत आणि हे सर्व काम करत असताना शेतामधल्या तो शेतसारा असेल किंवा का शेताच्या काही समस्या असतील शेतामध्ये गाठी बांधण्याचे म्हणजे बांधणे असतात ह्या सुद्धा कामाचं रिपोर्टिंग हा आमचा सा ग्रामपंचायतीचा कर्मचारी करत असतो तेव्हा शासनास माझी विनंती आहे की आपल्याला ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला एकमेव नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी द्यावी त्यांना पेन्शन द्यावं एवढीच मागणी घेऊन आज राज्यातील दहा हजार कर्मचारी आझाद मैदान मुंबई येथे विधानसभेवरती मोर्चा काढून आलेला आहे आणि याची दखल महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे आणि ही एकोणीस महिन्याचा फरक आहे तो सुद्धा या महिन्यात देण्यात येईल असं आश्वासन सुद्धा आपल्या मंत्रालयाकडून आलेलं आहे उत्तर दिले नाही तर येणाऱ्या का आठ दिवसामध्ये पुन्हा असाच आंदोलन करून राज्यातील सर्व ग्रामपंचायती बंद पाडण्याचा निर्धार महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार शेतकऱ्यांना